अकोला पूर्व आणि अकोला पश्चिम मतदारसंघात यंदा काट्याची टक्कर होणार असून याच मतदारसंघात उमेदवार विजय अग्रवाल व रणधीर सावरकर यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून यंदा देखील विजयाची माळ आपल्याच गळ्यात पडणार असल्याचा विश्वास विजय अग्रवाल व रणधीर सावरकर यांनी माध्यमांशी बोलताना बोलून दाखवले. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार विजय अग्रवाल यांनी आज सहकुटुंब अकोल्यात मतदानाचा हक्क बजावला, तर अकोला पूर्वमधून रणधीर सावरकर यांनी देखील सहपरिवार आपल्या मतदानाचा हक्क बजावला. विजय अग्रवाल यांनी शहरातील सीताबाई आर्ट महाविद्यालयातील मतदान केंद्रावर त्यांनी आपले मतदान केले आहे. भाजपचे माजी महापौर विजय अग्रवाल यांची लढत काँग्रेसचे साजिद खान पठाण, भाजप बंडखोर आणि प्रहारचे उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे, भाजप बंडखोर आणि वंचित समर्थित अपक्ष उमेदवार हरीश अलीमचंदानी आणि ठाकरे गटाचे बंडखोर राजेश मिश्रांशी आहे. 1995 पासून सलग 6 वेळा भाजपचे दिवंगत आमदार गोवर्धन शर्मा येथून विजयी झालेत. यावेळी अकोला पश्चिममधून आपणच विजयी होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर रणधीर सावरकर यांनी आपले मूळ गाव पळसोबडे येथे सकाळी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून अकोला पूर्वमध्ये 51% लढाई असून ती आम्हीच पार करणार असून जे काही चित्र आहे ते 23 तारखेला स्पष्ट होणार असून यंदा देखील विजय हा आमचाच होणार असल्याची खात्री अकोला पूर्वचे उमेदवार रणधीर सावरकर यांनी दिली आहे.
एक अतिशय स्पष्ट आहे आणि तुम्हाला 23 तारखेला समजेल. 51% लढाई आहे प्रत्येक बूथवर आणि ते पार करू आम्ही.